नमस्कार मित्रांनो, तर आजची रेसिपी आहे बोकड्याच्या मुंडीचा रस्सा. तर मी हे बघा त्यासाठी मसाले तयार करून घेत आहे. कांदा भाजायला ठेवला आहे आणि इकडं खोबरं घेतलंय. तर आता ही मस्त मी भाजून घेते. तर आज मस्त असा पौष्टिक पदार्थ होणार आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम, जर तुमची कंबर दुखत असेल, सांधे दुखत असेल त्यासाठी एकदम मस्त आहे झणझणीत बोकड्याचा मुंडीचा रस्सा. तर त्यासाठी मी आता मसाला करून घेते. मुंडी आणायला गेले, पहिले मी मसाल्याची तयारी करत आहे. तर आपले कांदे भाजून झालेले आहे, तर मी काढून घेते. टपरं पूर्ण काढून घ्यायचे, हे जडलेले हे पूर्ण काढून घ्यायचे आणि नंतर त्याला वाटून घ्यायचं. तर मी मिक्सरमधूनच काढणार आहे आणि खूप सारा आहे, लवकर होत नाही. मला पटकन पटकन भाजी बनवायची, म्हणजे ते याच्या आधी माझा मसाला तयार झालेला पाहिजे. तर आज माझा कॅमेरामॅन नाही आहेत, ते मुंडी आणायला गेले, त्यामुळे मी काढत आहे. ते म्हणले मुंडी आणायच्या आधी मसाला तयार करून ठेव. तर हे बघा, मुंडीच्या भाजीमध्ये टाकायला मी थोडासा पालक घेतलेला आहे, त्यामुळे तेल टाकून भाजून घेते आणि मग ते बारीक करून घ्यायचा. आणि थोडेसे फुटाणे घेतलेले आहे, हे पण भाजून घ्यायचे. तर आता हे सर्व मसाले मी मिक्सरमधून काढून घेते, बारीक आणि व्यवस्थित काढून घेते, जास्त जाडसर नाही, जास्त बारीकही नाही. तर इकडे आपला मुंडी भाजायला सुरुवात झालेली आहे. हे माझे भाऊजी बसले आहेत तिकडून, लाईने देर आहेत माझ्या, आणि हे नवरोबा माझे मुंडी भाजत आहे. अशी मस्तपैकी पूर्ण मुंडी भाजून घ्यायची. भाजलेली मुंडी खायला मस्त लागते, त्याची चव वेगळीच येते. तशी फोडसाल तर त्याची चव चवीत फरक पडतो. भाजलेल्या मुंडीची चव एक नंबर लागते. तर हे मुंडी आपली भाजून घेतलेली आहे आणि इकडं मुंडीचे पाय भाजणं चालू आहे. जर तुम्हाला मुंडीचा भाजण्याचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी तुम्हाला दाखवून देईल मुंडी भाजण्याचा आणि फोडण्याचा व्हिडिओ कशी फोडायची. तर हे बघा, इकडे मुंडी फोडणे चालू आहे. तर इकडं म्हणजे मुंडीचा भेजा बाजूला काढून ठेवला होता, त्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार, पाहायचा असेल तर सांगा. तर सहा मापलं मी इथं तेल टाकून घेते भाजीला. मुंडी फोडायला खूप उशीर झाला होता, दोन मुंड्या असल्यामुळे खूपच उशीर झाला, त्यामुळे मी कुकरामध्ये तिकडं मटण उकडायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये त्याला लसणाची फोडणी दिली आणि उकडायला ठेवलं. तर मी इकडं सहा मापलं तेल टाकून घेतलं. तर मसाला बघून घ्या, तर मसाला बघा, हे कांदा आणि धण्याची पेस्ट आहे, हे फुटाण्याची आहे आणि हे लसणाच्या पाकळ्या, जिरं, खोबरं आणि सांबार आणि तिथं थोडंसं दोन म्हणजे मेथीचे पानं घेतलेले आहे मी तोडून. तर दोन चमचे लाल तिखट टाकला, अर्धी चम्मच हळद घेतली आणि धने पावडर घेते दोन चम्मच. तर धने पावडरनं चांगला स्वाद येतो, जास्त वापरणार मी धने पावडर. तर आज मी आजच्या भाजीमध्ये मी मसाला काही वापरणार नाही. माझे नवरोबा म्हणले मला मसाल्याची भाजी खायची नाही आहे आज, तर मी म्हटलं काही हरकत नाही, बिना मसाला टाकल्याची ही भाजी चांगली होते आणि ती म्हणजे त्यांना पोट वगैरे काही दुखत नाही, मग मसाल्यानं थोडंसं हेच होतं. तर बघते आपलं तेल तापलेलं आहे, तर मी पहिले सुरुवातीला मेथी टाकून घेते. मी दहा बारा मेथीचे पानं घेतलेले आहे, जास्त नाही, दहा बाराच पाहिजे आपल्याला. कस्तुरी मेथी असती तर चालेल, नव्हती म्हणून मी ओलीच मेथी घेतली. तर हे लसणाचा पेस्ट टाकून घेते पहिले बारीक केलेला. मुंडीची भाजी ही खायला एकच नंबर लागते आणि ते भाजलेली मुंडी तर त्याची चव तर वेगळीच लागते खायला. आणि मुंडी ही खाण्यासाठी पौष्टिक असते. तुमची कंबर, सांधे वगैरे हिवाळ्यामध्ये दुखत असतील तर मुंडी आणा आणि खा, ते खायला आणि शरीरासाठी पण एकच नंबर. तर आता हे कांद्याची पेस्ट मी टाकून घेते, कांदा आणि त्याच्यामध्ये पालक काढलेले आहे मी, दाखवलं होतं त्याचप्रमाणे. तर हे व्यवस्थित होऊ द्यायचं तेलामध्ये कमी आचेवर. मस्त मसाला जेवढा चांगला होऊ देसाल तेवढी भाजीला चव येते. तर हे आता खोबरं बारीक केलेलं पहिले भाजून घेतलं आणि बारीक करून आता टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. कच्चं वापरायचं नाही, भाजून घेतलं तर त्याची भाजल्याची चव वेगळी असते आणि कच्चे वापरले त्याची चव वेगळी. तुम्ही म्हणसाल कच्चं घेतलं आणि तेलात होऊ देतो तर त्याची पण चव वेगळी येणार तुम्हाला. तर हे आता मसाले काढून घेतलेले ते टाकून घेतो. ते व्यवस्थित असं होऊ द्यायचं आणि भाजीला एकच नंबर चव येते मग आपली. तर इकडं मटण आपलं शिजलेलं आहे, कुकरची सिट्टी त्याची वाफ जायची आहे, वाफ जाऊ देते मी पहिले. इकडं मसाला होत आहे आपला.
कमी वेळेत तुम्हाला करायचं तर असं करा, इकडं लावून द्यायचं मटण आणि इकडं भाजी टाकायला सुरुवात करून द्यायची. तिकडं मग मटण व्यवस्थित शिजून जातं आणि इकडं आपला मसाला पण तयार होऊन जाते. गडबड असेल तुमच्या इथं म्हणतील पटकन पटकन टाक, तर असं करायचं. माझ्या इथे तर दररोजच राहते, पटकन पटकन कर म्हणते, मग मी असे करत असते. तर आपल्या आता मसाला व्यवस्थित होत आला आहे आणि इकडं मटण बघा शिजून तयार झालेलं आहे. यातलं काही मटण मी काढून घेते. उकड, कोणाला उकड खायची असेल तर मी ते बाजूला काढून घेते पहिले. तर आपला इकडं मसाला पण व्यवस्थित तयार होत आहे. तर आता मी हे त्याच्यामध्ये उकडलेलं मटण मुंडीचं त्याच्यात टाकून घेते. व्यवस्थित उकडलेलं आहे, जास्त नाही, एकाच सिटीमध्ये मटण हे उकडून तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी उबडून घेते हे पूर्ण. कुकर फार गरम होता, मी पटकन उचलला आणि टाकला. हे बघा, तर आपल्या भाजीला हे राहून अशी तर्री येणार मस्त. तर मुंडीच्या भाजीला जास्त तरी काही येत नाही. तर हे बघा साधारण तरी आलेली आहे, कारण की मुंडीच्या भाजीला सहसा तरी येतच नाही जास्त, ती घट्ट येते ना त्यामुळं ते राहून घट्ट येते भाजी. तर हे आता मी वाढते मस्तपैकी. तर आपली मुंडीची भाजी झाली आहे तयार, खायला पण चविष्ट आणि शरीराला पण पौष्टिक असते. तर मी ताटं वाढलेले आहे. तर जेवणाकरिता माझे सासरेबा बसले आहेत, त्यांना आवडत नाही व्हिडिओ काढणे, तर मी हे बघा लपून काढत आहे ऐकून. तर माझ्या नवरेबाचे एक्सप्रेशन तुम्ही बघून घेसाल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा भावांनो. भेटूया असाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.